तर बघा मुलांनो, कोणतीही गोष्ट, कोणताही अभ्यास जोपर्यंत आपण समजपूर्वक करणार नाही तोपर्यंत आपण विद्यार्थी म्हणून ओळखले जाणार नाही. आपण दररोज शाळेला येतो, पूर्ण शाळा सुद्धा करतो, पण जे काम आपण वर्गामध्ये समजपूर्वक करतो त्यालाच महत्व असते. वर्गात आल्यानंतर सकाळी बसल्यानंतर आपण सकाळी दहा वाजेपासून सायंकाळी चार वाजेपर्यंत आपण जे काही अभ्यास करतो वर्गामध्ये, तर शिक्षकाला पाहतो म्हणजे त्यांनी काय आपल्याला माहिती द्यायला त्याच्याकडे आपलं लक्ष राहिलं पाहिजे. त्यांनी जे काही आपल्याला माहिती देतात, जे जे वेगवेगळ्या विषयावर आधारित, ते लक्षपूर्वक ऐकून समजून घेतलं पाहिजे. जोपर्यंत आपल्याला दिलेलं काम समजणार नाही तोपर्यंत तो काम काही कामाचा नाही. तर आता माझ्याकडे काही छोटे छोटे उतारे आहेत, गोष्टीच्या रूपाने काही उतारे आहेत, मी वाचन करणार आहे. तुम्ही सर्वांनी लक्ष देऊन नीट ते उतारा ऐकायचा, त्याच्यावर मी आधारित तुम्हाला प्रश्न करणार आहे. तर बघू किती विद्यार्थ्यांना मी सांगितलेला उतारा समजणार आणि त्याच्यावर किती विद्यार्थी मला उत्तर देतात ते सुद्धा मी पाहणार आहे. बघा, इकडे लक्ष द्यायचं आता, सर्वांनी माझ्याकडे लक्ष द्यायचं. पहिला उतारा, आईने आजीला कापूस दिला, आजीने कापसाची वात केली, ताईने वात पंतीत ठेवली, दादाने पंतीत तेल घातले, आईने वात पेटवली. संपला उतारा. पहिली दुसरी साठीच आहे खरं पाहिलं तर हे, पण तुम्हाला किती समजलं याच्यामधलं उत्तर मला तुम्ही द्यायचं का? बघा, माझा पहिला प्रश्न तुम्ही ऐकला ना तो उतारा पूर्ण? हा, चला. पणतीत वात कोण ठेवले? हा, उभे राहा मोठ्या. पणतीत वात कोण ठेवले? चूक. हा, कांचन. ताईने पणतीत वात ठेवले. शाबास, खाली बस. हा, पणतीत तेल कोण घातले? हा, संदेश. दादाने. राईट. हा, पुढचा, आजीला कापूस कोण आणून दिला? हा, हा हा साहेबाई, कोण आणून दिला? आईनं. राईट. पुढचा प्रश्न, वात कोण तयार केले? हा, उभं राहा. हा, उभं राहून कोण तयार केले? आजीनं. शाबास. शेवटचा प्रश्न, वात कोण पेटवली? कोण पेटवली? आईने वात पेटवली. शाबास. तर अशा प्रकारे आपल्याला सर तुमचे जे काही सांगत आहे त्याच्याकडे लक्ष दिले तर तुम्हाला योग्य उत्तर देता येते. प्रत्येक विषयामध्ये तुम्ही शिक्षकाकडे लक्ष द्या तरच तुम्हाला समजणार आणि त्या दिवसभराचा मोबदला काहीतरी मिळणार तुम्हाला, अन्यथा काहीच फायदा होणार नाही. मग मराठी असो, गणित असो, इंग्रजी असो की इतिहास भूगोल म्हणजे परिसर अभ्यास असो, कोणताही विषय असो त्याच्यामध्ये बारकाईने आपण लक्ष दिलं तरच सर्व काही माहिती आपल्याला समजणार, अन्यथा दिवसभर बसून वर्गामध्ये काही आपल्याला पदरी पडणार नाही. तर आता आजपासून सर्व विद्यार्थ्यांनी वर्गामध्ये आल्यानंतर आपल्या शिक्षकाकडे लक्ष द्यायचं. देणार का? प्रत्येक गोष्ट समजून घेणार का? Okay, right.